नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोखी दिशा भाग 82मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. तर आज मी इथे आलो आहे ते मुंबईचं प्रसिद्ध अशा मस्जिद बंदरच्या स्टेशनजवळ आलेलं आहे. विशेष असं कारणच आहे, कारण माझ्या मित्राबरोबर मला या ठिकाणी खरेदीला यायचं होतं. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की मस्जिद बंदर हे भारतातील मोठ्या शिपिंग व सागरी कंपन्यांचे केंद्र म्हणून ओळखले जायचे. पूर्वी त्याला कॅनक बंदर म्हणून ओळखले जायचं. तर अशा या मस्जिद बंदर स्टेशनची कसं निर्माण झालं, त्याची स्थापना कोणी केली आणि ते कोणी बांधलं, याचा इतिहास मी थोडक्यात आपल्याला सांगू इच्छितो की 1875 साली ब्रिटिश ईस्ट कंपनीने या स्टेशनची उभारणी केली. मित्रांनो, या परिसराला मस्जिद बंदर हे नाव कसं पडलं त्याचा असा इतिहास आहे की ते जवळपासच 7-8 मशीद अशी प्रसिद्ध मशीद आहेत. पूर्वी त्याला सिनेगॉग असे म्हणायचे. तसंच ब्रिटिशांनी समुद्रमार्गे जेव्हा व्यापार सुरू केला तेव्हा जहाजातून इथे मुंबईमध्ये माल उतरवायचा यासाठी उतरवण्यासाठी इथे एक ह्या परिसराची निवड केली असे आणि एक मोठं बंदर तयार केलं आणि इथेच आंतरराष्ट्रीय देवाणघेवाण सुरू झाली आणि अशा तऱ्हेने हे मस्जिद बंदर. तर मित्रांनो, मस्जिद बंदर हे घाऊक बाजारपेठेसाठी प्रसिद्ध आहे आणि त्याचबरोबर आपण जर इथे पाहिलं तर इथे आठवड्याच्या 7ही दिवस तुम्हाला गर्दी पाहायला मिळेल. त्यामध्ये आपल्या मुंबईबाहेरील किंवा मुंबईचे छोटे मोठे दुकानदार, कल्याण, ठाणे, बदलापूर, टिटवाळा, कर्जत इत्याचे बरेचसे छोटे मोठे व्यापारी इथे या बाजारात येतात आणि होलसेल बाजारात प्राईसमध्ये मार्केटमध्ये माल उचलतात आणि ते आपल्याला चालू भावात विकतात. तर आपण असं पाहायला गेलो तर या परिसराच्या बाजूलाच लोखंडाचा बाजार आहे, जामा मशीद आहे, हिरा व्यापाराचा बाजार आहे, ड्रायफ्रूटचा सुद्धा बाजार आहे, काळबादेवी आहे. तर मित्रांनो, इथे काळबादेवी आहे आणि ह्याच परिसरात म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईचं आराध्य दैवत मुंबादेवीसुद्धा इथे आहे. जेव्हा आपण इथे खरेदीला याल त्यावेळी मुंबादेवीचं दर्शन घ्या आणि आपल्या खरेदीला सुरुवात करा. तर मित्रांनो, या बाजारात आपल्याला A to Z जीवनावश्यक वस्तू इथे मिळतील आपल्याला. गहू, तांदूळ, डाळी, विविध प्रकारचे शालेय वस्तू, गृहोपयोगी वस्तू, घराच्या सजावटीचे वस्तू, इमिटेशन ज्वेलरी, प्लॅस्टिकचे भांडी इत्यादी गोष्टी आपल्याला एकदम होलसेल मार्केट स्वस्त आणि मस्त दरात मिळतील. तर तेव्हा आपण इथे या आणि ह्या ठिकाणी आलं तर आपल्याला गर्दीचा तर थोडा सामना, तर मित्रांनो, गर्दीचा सामना करत इथे खरेदी अवश्य करा. आणि या ठिकाणी यायचं असेल तर सेंट्रल आणि हार्बर लाईन वरून सुद्धा आपण ट्रेनने या मस्जिद बंदर स्टेशनला येऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळच्या वेळेस इथे 90% प्रवासी या स्टेशनला उतरतात आणि इथे 90% ट्रेनसुद्धा इथेच खाली होते. यामध्ये आपला वेळ जाईल पण
करतो करतो फोन फोन करतो. काय आता मन काढायला अशी द्या, अशी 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 आले.
आहे. अरे वो कुछ नहीं लेंगे, हमें को सब ला देना है, उनका तबीयत नहीं सही है. तो फिर कैसे रह जाओगे? वही तो थोड़ा कमजोर मारो इधर. ये ज्यादा वजन नहीं होगा ना, 2 किलो बड़ा पीस है. ये केवढी गर्दी आहे बापरे. हे गार्डन ड्रायफ्रूटचा गाडा, केवढी गर्दी आहे बघा, भरपूर गर्दी आहे. पुढे असेल रे दुकान का पाहिजे तर. बापरे, पाय गुंतला माझा. नाही रे, पाय गुंतला माझा. काय कुठे पलीकडे जायचंय म्हणजे आयला. अरे आपल्या इथे भेटेल ना. हा आलो, चल.
मला डोका खारा.
केवढी गर्दी आहे बापरे, ट्रॅफिक तर एवढं जाम होतं ना.
ती बंदर बोलतात त्याला.
हो, masjid bander ड्रायफ्रूट काय रात्र झाली. किती वाजता गेलो होतो आपण? 6:30ला. काय
नाही नाही, इथे नाही.
धन्यवाद माझ्या ऑनलाईन मित्रांनो, आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल. आता आपली भेट भटकंती अनोखी दिशा 83मध्ये. तोपर्यंत आपली स्वतःची काळजी घ्या, कारण आपण सुरक्षित तर आपलं कुटुंब सुरक्षित. हो, पण सर्वप्रथम जेव्हा आपण इथे मस्जिद बंदर स्टेशनला याल त्यावेळी मुंबादेवीचं दर्शन अवश्यच घ्या आणि मग खरेदीला सुरुवात करा. अहो, छोटे मोठे व्यापारी इथे चार पैसे वाचवायसाठी होलसेल भावात, किरकोळ भावात, घाऊक बाजारात येऊन हां, काय काय बोलतो? हां, आलो, थांब. ओके. घाऊक बाजारात येऊन इथे खरेदी करून आपल्याला चालू भावात माल विकतात. आपण तर सामान्य नागरिक, तर आपण पण इथे यायलाच पाहिजे.